Mumba गुलाबी डायनो, niku छोटा कुत्रा उड्डाणासाठी तयार. डोंगर चढत आहेत, आकाश गाठण्याचे स्वप्न, मित्र एकत्र सैर करतात, मजा मजा त्यांच्या संग. अरे वा, मूंबा आणि niku, किती सुंदर दृश्य! उंच डोंगरावर नव्या उंचीच्या शोधात, आनंदाने भरलेलं मन ते शोधत आहे जग, बघा आता त्यांच्या पायाचा पत्ता. हो. वारा वाहतो, ढग येतात, मूंबा आणि niku वर आकाशाकडे पाहतात. हवामानाचं नृत्य, कधी ऊन कधी पाऊस, पण ते थांबत नाहीत. नाही कोणतीही तक्रार, या उलट हसतात खास. वा, मूंबा आणि niku, किती सुंदर दृश्य! उंच डोंगरावर नव्या उंचीच्या शोधात, आनंदाने भरलेलं मन ते शोधत आहे जग, बघा आता त्यांच्या पायाचा पत्ता. हिरव्या जंगलातून, उंच झाडावरून, खडकावर उड्या मारत चालतात. मजा तालावरून, हवा ताजी वाटते, फुलाचा सुगंध गोड. मूंबा आणि niku एक मस्त साहसी झोप. टोक गाठ, दृश्य खूपच सुरेख, सूर्य चमकतोय, सर्व काही सुंदर आणि नेक. ते नाचतात, हसतात, गातात गाणी. मूंबा आणि niku झाले राजा आणि राणी. रवा मूंबा आणि niku, किती सुंदर दृश्य! उंच डोंगरावर नव्या उंचीच्या शोधात, आनंदाने भरलेलं मन ते शोधत आहे जग, बघा आता त्यांच्या पायाचा पत्ता. हो हो. जर तुम्ही मूंबा किंवा nikuला कुठे पाहिलं तर हात हलवा आणि हॅलो म्हणा जेव्हा ते चढत असेल वाट. नवीन प्रवासावर आहेत, हसत खेळत मनाने. मूंबा आणि niku तुमच्या जवळ सदा राहणारे.